श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच आज या शुभ दिवशी तुझ्यासमोर हा सुंदर संदेश आला आहे. बाळा, तेव्हा दुर्लक्ष करू नको, कारण आजपर्यंत तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारा हा दिव्य संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, सर्व काही चिंतेतून, काळजीतून, शत्रुपीडेतून तू मुक्त होणार आहेस. आजपर्यंत तुझ्या भोळ्या स्वभावाचा, चांगल्या स्वभावाचा तुझ्या शत्रूने या तुझ्या जवळच्याच लोकांनी खूप काही फायदा घेऊन तुझे खूप काही नुकसान केले आहे, खूप काही तुला त्रास दिला आहे, तुझ्या डोळ्यातून खूप वेळा अश्रू वाहून दिले आहेत. बाळा, यापुढे नाही, यापुढे या सर्व लोकांचा सामना स्वामी माऊलीशी आहे. तू निश्चिंत राहा, कारण आता प्रत्येकांच्या कर्माचा, वाईट कर्मांचा हिसाब करण्यासाठीच स्वामी आई या संदेशामार्फत तुझ्या समोर आली आहे. तेव्हा बाळा, मन शांत ठेव, मनातील संयम, आत्मविश्वास ढळू न देता हाती घेतलेले कार्य पूर्णत्वास नेण्याकडे लक्ष दे. कारण तुमचे जर लक्ष तुमच्या कार्यावरती पूर्णतः असेल तर बाळा, तुझ्यासाठी अशक्य ते शक्य काय असणार आहे. कारण आजपर्यंत अपुऱ्या राहिलेल्या इच्छा पूर्ण होण्याची शुभ वेळ आता जवळ आली आहे. तेव्हा चिंता करू नको. चिंता ते करतील ज्यांनी आजपर्यंत तुला खूप काही चिंता, त्रास, मनस्ताप सर्व काही देऊन झाले आहे, पण यापुढे नाही. आता त्यांचे वाईट कर्म त्यांच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, या जगामध्ये भोळ्या लोकांचा खूप काही फायदा घेतला जातो. म्हणून बाळा, तू मनाने खूप भोळा आहेस, निर्मळ आहेस, पण जास्त भोळेपणाही चांगला नाही. साधे राहा पण भोळे नाही, कारण याच लोकांना तुमच्या याच भोळेपणाचा फायदा घेण्यासाठी तुम्ही प्रवृत्त करता. म्हणूनच योग्य वेळी सर्व लोक ओळखायला शिका, म्हणजे तुमचा विश्वासघात कोणीही करू शकणार नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू केलेल्या कष्टाचे, तू केलेल्या प्रयत्नांचे आता चीज होणार आहे. हो बाळा, तू जी काही तुझे कार्य करण्यासाठी अपार मेहनत घेतली आहेस त्याचे फळ आता तुला उत्तम मिळणार आहे. हीच योग्य वेळ तुझ्यासमोर आली आहे. बाळा, तुला मदत करण्यासाठीच आम्ही या संदेशामार्फत तुझ्यासमोर आलो आहोत. तुला माझी मदत हवी आहे ना? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही स्वामी माऊलींची मदत हवी आहे ना? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमची मदत हवी आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःची नेहमी किंमत करायला शिका, स्वतःला ओळखायला शिका, कारण तुमचे मूल्य तुम्ही स्वतः नाही ओळखले तर हे जगसुद्धा तुमची किंमत करणार नाही, तुमचे मूल्य समजणार नाही. म्हणून स्वतःला वेळ द्या, स्वतःला घडवण्यासाठी निरंतर तयार राहा, म्हणजे जग तुमचा वापर कमी करेल. कारण बाळा, जर तुम्ही स्वतःला किंमत देत नाही, जर तुमचे स्वतःवरती प्रेम नाही, तर बाळा तुमच्यावरती कोणीही प्रेम करू शकणार नाही. जर तुम्ही स्वतःचा आदर करत असाल, किंमत करत असाल, तर हे जगही तुमची किंमत करेल, तुमचा आदर करेल आणि तुमचे समाजात व्यक्तिमत्व उंचावण्यास वेळ लागणार नाही. म्हणूनच निरंतर स्वतःवरती काम करा. स्वतः जे काही तुम्ही कार्य करत आहात ते सर्व काही सकारात्मक विचाराने करा आणि मग पहा, ते पूर्णत्वास गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, चिंतामुक्त हो, काळजीमुक्त हो, कारण हा संदेश तुला या सर्वांमधून अलगद बाहेर काढण्यासाठीच स्वामी माऊलींनी या संदेशाचे नियोजन केले आहे असे समज. बाळा, अद्भुत चमत्कार घडण्याची शुभ वेळ आता जवळ आली आहे. सर्व संकटातून तुला मुक्त करण्याची वेळ जवळ आली आहे. या शत्रुपीडेतून तुला दूर नेण्याची वेळ जवळ आली आहे. तेव्हा बाळा, या क्षणापासून सर्व मनातील नकारात्मक विचार, चिंता, काळजी सर्व काही आमच्या चरणावरती सोपवून तू निश्चिंत राहा.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू माझा स्वामीप्रिय बाळ आहेस. या ब्रह्मांडाची शक्ती तुझ्यामध्ये आम्ही दिली आहे. स्वतःला जपण्याचा प्रयत्न कर. जर तू स्वतःला जपत आहेस तर तुझा कोणीही विश्वासघात करू शकत नाही. तुझ्या भोळ्या मनाचा कोणीही फायदा घेऊ शकत नाही. जर बाळा तू कमजोर असशील, जर तू संयमी नसशील, जर तुझा आत्मविश्वास
तुझा डळमळीत असेल, तुझा तुझ्यावरती विश्वास नसेल तर बाळा, हे जग तयारच आहे. तुझ्या भोळ्यापणाचा, तुझ्या साध्या स्वभावाचा फायदा घेण्यासाठी तुला टप्प्याटप्प्यावर सर्व लोक भेटत राहतील. म्हणूनच स्वतःला ओळख, स्वतःची किंमत कर, स्वतःच्या साधे भोळेपणाचा कोणालाही फायदा घेऊ देऊ नको. स्वामी म्हणतात, तू चांगला आहेस, चांगले कर्म करत आहेस, तुझ्या मनातील भावना निर्मळ आहेत, तुझ्या मनामध्ये निरपेक्ष भक्ती आहे आणि तुझ्या ओठावरती निरंतर स्वामी माऊलींचे नामस्मरण आहे. तेव्हा बाळा, तुला आम्ही निरंतर सांभाळणार आहे, पण तुझी सुद्धा जबाबदारी आहे की तू स्वतःला सांभाळावे. या जगामध्ये वावरताना स्वतःला जपावे, स्वतःला ओळखावे आणि विश्वासघात करणाऱ्या लोकांना विश्वास ठेवण्यापूर्वी, डोळे बंद करून विश्वास ठेवण्यापूर्वी वेळीच ओळखायला शिका. कारण बाळा, तुमचा विश्वासघात झाल्यानंतर तुम्हाला समजते की तुमच्या बाबतीत काहीतरी वाईट घडले आहे, पण उशिरा झाल्यानंतर लक्षात येऊन काहीही फायदा होत नाही. म्हणूनच ज्या लोकांवरती तुम्ही विश्वास ठेवत आहात ते खरोखर तुमच्या विश्वासास पात्र आहेत का, हे कधीही ओळखायला शिका. नंतर तुमच्यावर पश्चातापाची वेळ येणार नाही आणि तुम्हाला होणारा त्रास निघून जाईल. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल तुझी सुरू झाली आहे. आता सर्व कार्य, त्या कार्यामध्ये तुला खूप मोठे यश प्राप्त होणार आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. आमचे शुभ आशीर्वाद, आमची दैवी शक्ती तुझ्या निरंतर पाठीशी आहे. भिवू नको. स्वामी माऊली निरंतर तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभिवचनावरती निरंतर चालत राहा आणि मग पहा, तुझ्या आयुष्यामध्ये, तुझ्या जीवनामध्ये, तुझ्या कुटुंबामध्ये तुला कशाचीही कधीही कमी भासणार नाही. स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद, स्वामी माऊलींची निरंतर साथ तुला मिळणार आहे. बाळा, कधीही कोणत्याही संकटात स्वतःला एकटे समजू नको. कधीही असे वाटून देऊ नको की स्वामी माऊली तुम्ही माझ्यासोबत आहात का, ही मनामध्ये कधीही शंका येऊ देऊ नको. बाळा, जर माझ्यावर निरपेक्ष भक्ती आहे, माझ्यावर तुझा प्रचंड विश्वास आहे, तर ही शंका तुझ्या मनात कधीही येणार नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, विश्वासघात करणाऱ्या लोकांना आता शिक्षा मिळण्याची वेळ आली आहे आणि हे देखील तू तुझ्या स्वतः डोळ्यांनी पाहणार आहेस. म्हणूनच शांत राहा, तुझ्या कर्मावरती लक्ष दे, तुला स्वतःला घडवण्यावरती लक्ष दे, तुझे व्यक्तिमत्व सुंदर बनवण्यावरती लक्ष दे. या नकारात्मक लोकांकडे लक्ष देऊन स्वतःचा वेळ वाया घालवू नको. बाळा, तुला हे सुंदर जीवन आम्ही काहीतरी इच्छित प्राप्त करण्यासाठी दिले आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तुला काहीतरी घडवण्यासाठी दिले आहे. बाळा, ज्या क्षणी मनामध्ये नकारात्मक विचार येतील त्या क्षणी सर्व काही हे नकारात्मक विचार काढून सकारात्मक विचारांची कास धरून उत्तम कार्य करण्यास सुरुवात कर आणि मग पहा, यश तुझ्यापासून दूर नाही, विजय तुझाच निश्चित करण्यात आला आहे. तेव्हा चिंता नको, सर्व काही कार्य करण्यास सज्ज हो. कारण बाळा, आता सुखाचे, वैभवाचे, आनंदाचे दिवस तुझ्या मार्गात आहेत. या स्वामी माऊलींच्या शुभ आशीर्वादाने तुझे सर्व काही आता चांगलेच घडणार आहे. आजपर्यंत जो काही तुझा कटू भूतकाळ तुझ्या आयुष्यातून तू काढून टाक. त्याच भूतकाळातील आठवणींनी स्वतःला किती दिवस त्रास करून घेत राहणार आहेस हे सर्वस्वी तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. स्वामी माऊली म्हणतात, जसे तुमचे विचार असतील तसे तुमचे जीवन असेल. जर तुमच्या मनामध्ये सातत्याने सकारात्मक विचार येत असतील तर बाळा, तुमच्या जीवनावरती प्रभाव तसाच पडणार आहे. जर तुम्ही निरंतर तुमच्याकडे नकारात्मक विचार खेचून आणत असाल तर तुमच्या जीवनावरती प्रभाव तशाच विचारांचा पडणार आहे. आता हे सर्व काही तुमच्या हातामध्ये आहे की तुमचे जीवन सुंदर बनवायचे आहे की निरंतर नकारात्मक विचाराने खराब करून घ्यायचे आहे. स्वामी माऊली म्हणतात, सुंदर संधी तुझ्या समोर उभ्या आहेत. या संधींचे सोने करायला सज्ज हो. कारण बाळा, एकदा संधी हातातून निघून गेल्यानंतर तुमच्या हातामध्ये काहीही राहत नाही. म्हणूनच या शुभ संधींना वेळीच ओळखायला शिका, कारण ह्या संधी अशा कोणाच्याही समोर येत नाहीत. बाळा, तू या संदेशापर्यंत जर आला आहेस तर स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज आणि या संदेशाचा मनापासून स्वीकार कर, कारण स्वामी माऊलींनी या संदेशाचे नियोजन फक्त तुझ्यासाठीच केले आहे असे समजून शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता शांत मनाने, एकाग्र मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या जीवनामध्ये खूप मोठा अद्भुत चमत्कार घडण्यास सुरुवात होणार आहे. तुझ्या दुःखी मनाला सुखाची फुंकर मिळणार आहे. तुझ्या दुःखी जीवनावरती आनंदाचे सर्व काही आमचे वर्षाव होणार आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, कारण सुखाचे दिवस तुझ्या मार्गात आहेत. सर्व काही घेण्यास सज्ज हो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलींवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यास आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, दुःखाचे दिवस गेले आहेत, आनंदाचे दिवस तुझ्या जीवनात प्रवेश करत आहेत. हे सर्व स्वागत करण्यासाठी तयार राहा, कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही दुःखामध्ये स्वतःला लोटून दिले आहे. खूप काही या शत्रूंचा सामना तू निरपेक्षपणे केला आहेस, पण आता नाही. आता त्यांना समजेल की तुझ्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी आई उभी आहे. या सर्वांचा सामना आता स्वामी माऊलींशी होणार आहे. तेव्हा तू चिंता करण्याचे सोडून दे. तू चिंता कर तुझ्या भविष्याची, तू चिंता कर तुझ्या मनातील स्वप्नांची, तू चिंता कर उंच भरारी आकाशात घेण्याची. कारण बाळा, आजपर्यंत हे व्यर्थ नकारात्मक विचार करून काहीही साध्य झाले नाही. पण यापुढे तुला जर काही साध्य करायचे असेल, जर तुझे स्वप्न पूर्ण करायचे असेल, तर सकारात्मक विचाराने केलेले कार्य तुला उत्तम यश प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा या क्षणानंतर असे समज की हा सुंदर संदेश तुझे जीवन घडवण्यासाठीच, तुझे जीवनात परिवर्तन घडवून आणण्यासाठीच तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वामी माऊलींची आज्ञा समजून हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्या जीवनात चमत्कार घडण्याची वेळ आली आहे. म्हणूनच हा चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलींचा हा दिव्य चमत्कारिक मंत्र तुमच्या समोर येत आहे. स्वामी म्हणतात, जो कोणी स्वामीप्रिय बाळ हे दिव्य मंत्र शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या पाठीमागील सर्व काही शत्रुपीडा, दुःख, काळजी, चिंता या क्षणापासून नष्ट होईल. म्हणूनच हा मंत्र दुर्लक्ष न करता शांत मनाने शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील.
ओम स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. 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 ओम स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः.
ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः.
ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः.
ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय अभयवरदायिने नमः. ॐ स्वामी समर्थाय।